नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे विहिरीत सापडल्या तब्बल तीन मोटरसायकली. आरगमध्ये आरग नरवाड रस्त्यालगत असणाऱ्या जिनेंद्र वडगावे, अरुण हुक्किरे, माणिक वडगावे, राजू वडगावे इत्यादी शेतकऱ्यांची सामायिक असणाऱ्या विहिरीत पाण्यामध्ये होंडा डिस्कवर हंक अशा M H nine B S ब्याण्णव अडतीस, के ए तेवीस व्ही तीनशे बावीस आणि M H nine B Y अठ्ठ्याऐंशी अठरा अशा तब्बल तीन बेवारस अवस्थेत मोटरसायकल पाणी चालू करायला गेल्यानंतर येथील शेतकऱ्यांना आढळून आल्या. सध्या विहिरीतील पाणी कमी होत असल्याने ह्या मोटरसायकल नजरेस पडल्या. त्यामुळे त्वरित संबंधित शेतकऱ्याने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याला कळवले. पोलीस समक्ष तिन्ही मोटरसायकली विहिरीतून बाहेर काढण्यात आल्या असून अधिक तपास मिरज ग्रामीण करत आहे.
तर सकाळी नितीन तांदळवाड यांचा फोन आला मला, असं असं नरवाड रस्त्याच्या विहिरीमध्ये दोन मो तीन मोटरसायकली पडलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही इकडे बघायला आल्यावर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं. मिरज ग्रामीण स्टेशनचे पोलीस अधिकारी इथं आले आणि सर गाडी बघून सगळी शेतकऱ्यांनी मिळून त्या गाड्या वर काढल्या.